सध्या देशातील क्रिकेटप्रेमींसाठी I P एलचा अठरावा हंगाम सुरू आहे. I P एलच्या मोसमातील नववा सामना मुंबई इंडियन्स विरुद्ध गुजरात टायटन्स यांच्यात झाला. या सामन्यात मुंबई इंडियन्स टीमला पराभवाचा सामना करावा लागला. या सामन्यात असं काही झालं की मुंबईच्या चाहत्यांच्या काळजाचा ठोका चुकला. मुंबई इंडियन्सचा पलटणचा सोळा कोटीचा खेळाडू डोक्याला मार लागल्याने खाली कोसळला. नेमके घडले काय हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई इंडियन्सचा संघ लक्ष्याचा पाठलाग करत होता तेव्हा त्यांनी तेरा ओव्हरमध्ये एकशे आठ धावा केल्या होत्या. गुजरातचा वेगवान गोलंदाज प्रसिद्ध कृष्णाने टाकलेल्या चौदाव्या ओव्हरचा पहिला चेंडू स्लोअर बाउन्सर होता, जो सूर्यकुमार यादवला समजला नाही आणि चेंडू थेट त्याच्या हेल्मेटवर आदळला. बॉल त्याच्या हेल्मेटवर लागताच सूर्यकुमार यादव ताबडतोब जमिनीवर पडला. त्यानंतर गुजरात टायटन्सचा इतर खेळाडू लगेच त्याच्याकडे धावले. स्टेडियममध्ये बसलेल्या सूर्याच्या पत्नीच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. त्यानंतर मुंबई इंडियन्सचे फिजिओ आले आणि त्यांनी सूर्याच्या मेंदूला झालेली दुखापत तपासली. जेव्हा सूर्या उठून उभा राहिला तेव्हा सर्वांच्या जीवात जीव आला, तर पत्नीने देखील सुटकेचा श्वास घेतला. दरम्यान इंडियन प्रीमी प्रीमियम लीगच्या यंदाच्या हंगामाची सुरुवात मुंबई इंडियन्स संघासाठी चांगली झाली नाही. गुजरात विरुद्धच्या सामन्यात सूर्यकुमार यादव एकटा भिडल्याचं पाहायला मिळालं, पण मुंबई इंडियन्सला विजय मिळवता आला नाही.